चिकमहुद जवळ भीषण अपघात, सहा महिला ठार तर एक गंभीर जखमी. सांगोला रस्त्याच्या कडेला थांबलेल्या महिला मजुरांच्या अंगावर वीस चाकी मालवाहतूक ट्रक गेल्यानं सहा महिला मजूर जागीच ठार झाल्या असल्याची घटना काल मंगळवार दिनांक अठरा जून रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास पंढरपूर कराड रस्त्यावर चिकमहुद गावाजवळील बंडगरवाडी येथील हॉटेल विशाल समोर घडली आहे. अपघातातील सर्व महिला कटफळ येथील रहिवासी असून या घटनेमुळे कटफळ गावात शोककळा पसरली आहे. अपघातामध्ये इंदुबाई बाबा इरकर वयवर्ष पन्नास, श्रीमाबाई लक्ष्मण जाधव वयवर्ष पंचेचाळीस, कमल यलप्पा बंडगर वयवर्ष चाळीस, सुलोचना रामा भोसले वयवर्ष पंचेचाळीस, अश्विनी शंकर सोनार वयवर्ष बत्तीस या जागीच ठार झाल्यात. तर उपचारादरम्यान मनीषा आदिनाथ पंडित वयवर्ष पस्तीस यांचाही मृत्यू झाला. मीनाबाई दत्तात्रय बंडगर वयवर्ष पन्नास या गंभीर झाल्या गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर पंढरपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत मिळालेली माहिती अशी की पंढरपूर कराड रस्त्यावर चिकमहुद गावाजवळ बंडगरवाडी धाब्याजवळ कटफळ गावातील शेतकाम करणाऱ्या महिला चिकमहुद येथील शेतकऱ्याच्या शेतीतील काम संपवून कटफळ येथील घराकडे जाण्यासाठी वाहनाची वाट बघत थांबल्या होत्या. यावेळी अचानक पंढरपूरहून वीस चाकी मालवाहतूक ट्रक एम एच पन्नास एन सत्तेचाळीस सत्तावन्न वळणावर वळत असताना चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यानं शेतमजूर महिलेच्या दिशेने भरधाव गेला. यात सहा महिला मजूर ठार झाल्या तर एक महिला गंभीर जखमी झाली. या घटनेमुळे कटफळ गावावर शोककळा पसरली आहे. ड्रायव्हर सूरज रामचंद्र वीर राहणार कराड, तालुका कराड, जिल्हा सातारा यास अटक करण्यात आली आहे. अपघातस्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, तहसीलदार संतोष कणसे, शेकाप नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख, शिवसेना नेते दिग्विजय पाटील यांनी भेट देऊन अपघाताची सविस्तर माहिती जाणून घेतली. अपघातानंतर पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांनी पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले होते. अपघातानंतर बराच वेळ रस्त्यावर नागरिकांची गर्दी होती.
आपल्या लाडक्या व लाडकीचं शुभ कार्य ठरलंय, मग आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला. सदानंद multipurpose hall, Miraj road, Sangola. भव्य हॉल, प्रशस्त जेवण हॉल, पार्किंगची सोय, आकर्षक स्टेज, राहण्याची उत्तम सोय, फुला झाडांनी बहरलेला परिसर, सर्व शुभ कार्यासाठी भव्य व प्रशस्त हॉल, सदानंद मल्टीपर्पज हॉल. संपर्क सत्याहत्तर शून्य नऊ एकवीस एकोणपन्नास पंच्याण्णव. आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉल.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.